नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन चुन्या फक्त पहा बाहीच्या, इथे पहा, इथे शोल्डरवरती फक्त जो दोन चुन्या असतात त्या बाहीचं कटिंग पाहायचं आहे. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये पहा इथे चार चार चुन्या असतात आणि पफ जो आहे तो खूप जास्त असतो, तर ती बाही कटिंग आपण नाही पाहत आहे. जशी पूर्वी बायका पहा, पूर्वी स्टाईल होती दोन दोन चुन्या फक्त, एक या साईडला दोन चुन्या आणि या साईडला दोन चुन्या, तर त्याने पफ जादा येत नव्हता, पण इथे अशी चुनी असायची. ती बाही आज आपण पाहणार आहे. आणि जर तुम्हाला इथे जास्त पफ असतो आणि इकडे चार आणि इकडे चार चुन्या असतात, त्यासुद्धा तुम्हाला जर बाहीचं कटिंग पाहायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तो व्हिडिओ बनवीन. मला एका ताईनी कमेंट केलेली आहे दोन चुन्यांच्या बाहीचं कटिंग दाखवा, तर ते कसं करायचं हे आज आपण पाहणार आहे. तर इथे पहा, हा फोर्टी साईजचा फोर टक्स ब्लाऊज आहे, हा मी स्टिच केलेला आहे. तर एका ताईने मला कमेंट केली की जो तुम्ही ब्लाऊज शिवता तो कस्टमरला घालून त्याचा एखादा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, पण कस्टमर जर तयार झालं व्हिडिओ करण्यासाठी तर मी तुमच्याशी तो व्हिडिओ शेअर करीन, नाहीतर तो व्हिडिओ येणार नाही. कस्टमरची सुद्धा परवानगी घ्यावी लागते, जर कस्टमर तयार झालं तरच आपण तो व्हिडिओ जो आहे तो करू शकतो आणि शेअर करू शकतो. तर आता आपण ही बाहीचं जे कटिंग आहे, बाहीचं कटिंग जे आहे ते पाहूया. तर ही बाही आहे दहा इंचाची, दंडघेर आहे साडेसहा इंच आणि मुंडाघेर आहे इथे नऊ इंच. तर मी तुम्हाला मोजून दाखवते, म्हणजे तुम्हाला परत कन्फ्युजन काहीही व्हायला नको. तर पहा, दहा इंचाची आपली ही बाही आहे. इथे बाही व्यवस्थित करून घ्यायची. पहा, साडेसहा इंच दंडघेर आहे, कारण हा मी ब्लाऊज जो आहे तो स्टिच केला आहे, कालच स्टिच केलेला आहे, त्यामुळे मला याची सर्व मापे माहीत आहेत. आता मुंडा घेर पहा नऊ इंच, तर मुंडा घेर नऊ इंच आहे. तर मी तुम्हाला सांगितलं आता मापे कशी आहेत. दहा इंच बाही आहे, दंडघेर आहे साडेसहा आणि मुंडा घेर आहे नऊ. तर चुन्या दोन चुन्या टाकण्यासाठी आपल्याला बाहीचं कटिंग कसं करायचं असतं ते सुद्धा मी अगदी सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर नेहमीप्रमाणे आपल्याला जी काही बाहीची तुमच्या उंची असेल त्यामध्ये एक इंच प्लस करायचे. जर तुमची बाही नऊ इंचाची असेल तर त्यामध्ये तुम्ही एक इंच मिक्स करा, दहा इंचावरती मार्किंग करा. आता या इथे आपली बाही किती इंचाची आहे, दहा इंचाची, तर आपण एक इंच मार्जिन मिक्स करून पहा असं अकरा इंचावरती मार्किंग करून घेत आहोत.
इथे पहा आपलं उंचीचं मार्किंग झालेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, आपण जे नॉर्मल जे बाही कटिंग करतो म्हणजे साध्या बाहीचं जे कटिंग करतो ते आधी आपण करायचं आहे. म्हणजे आधी ड्राफ्टिंग त्याचं करून घेऊया. तर साडेतीन इंच या इथे मी कॅप हाईट घेणार आहे. अजून एकदा साडेतीन इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा एक लाईन ओढून घेऊया. आता यावरती आपल्याला मुंडा घेर टाकायचा आहे. इथून पहा इथे उंची आहे, इथून आपल्याला नऊ इंच घ्यायचं आहे. तर या लाईनवरती कॅप हाईटची जी लाईन आहे त्या लाईनवरती असा टेप नऊ इंच कुठंपर्यंत येतं हे पाहायचं आहे आपल्याला. पहा इथंपर्यंत नऊ इंच आलेलं आहे, तर इथे मार्किंग करून घ्यायचं. ठीक आहे, इथे नऊ इंच झालं. आता इथून आपण एक तिरकी लाईन ओढून घेऊया आणि या तिरक्या लाईनीचे जे चार भाग आहेत ते आपल्याला बनवायचे आहेत. याने काय होतं, बाहीला परफेक्ट आकार येतो आणि कुठेही फुगा वगैरे येत नाही, घोळ येत नाही. आधी मी याचा काय करणार आहे, सेंटर बनवून घेणार आहे. पहा याने दोन भाग तयार होतील सर्वात पहिल्यांदा, आणि परत ह्या प्रत्येकी एका भागाचे मी परत दोन दोन भाग करणार आहे, म्हणजे त्याचे चार भाग आपले आपोआपच तयार होतील. पहा अशा पद्धतीने हे समसमान चार भाग तयार झाले. हे वरती अर्धा इंच, अजून एकदा वरती अर्धा इंच, हे दोन पॉईंट वरचे, आणि हा तिसरा जो पॉईंट आहे तो अर्धा इंचाने खाली घ्यायचा आहे. इथून बाहीला आकार देण्यासाठी फक्त मी एक इंच घेतलेला आहे. पहा हा झाला आपला बाहीचा आतला आकार. इथे पाव इंचाने वाढवायचं आणि बाहीचा बाहेरचा जो आकार असतो तो आपल्याला या इथे देऊन घ्यायचा आहे. तर हे आकार तुम्ही लक्षात ठेवा आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल, मी हे आकार कसे दिलेले आहेत तर आपल्या चॅनलवर पहा भरपूर व्हिडिओ आहेत, त्यामध्ये मी बाहीला आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. इथे मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. ब्लाऊजमध्ये तुम्ही जर दोन इंच घेतलं असेल तर इथे तुम्ही दोन इंच घ्या. आता इथे माझे दीड आहे तर मी दीड इंच घेतलं. साडेसहा इंच दंडघेर आहे आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन वापरलेलं आहे मी. आणि हे या पद्धतीने जोडून घ्यायचं. जोडल्यानंतर हे आपण डाऊन नेहमी करतो तसं अर्धा इंच डाऊन करायला विसरायचं नाहीये. आता हे झालं आपलं साधी एकदम नॉर्मल बाही दहा इंचाची, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले. आता याच्यावरती आपल्याला दोन चुन्या घ्यायच्या आहेत.
आता इथे फक्त दोनच चुन्या घ्यायच्या आहेत म्हणून आपल्याला फक्त इथं दीड इंच वाढवायचं आहे, जास्त वाढवायचं नाही. पहा जेव्हा मी तुम्हाला जसं सांगितलं जास्त पफ आणि चार चार चुन्या दोन्ही साईडला चार चार चुन्या असतात तेव्हा आपण साडेतीन इंचापर्यंत हे जे अंतर आहे ते वाढवतो, परंतु इथे दोनच घ्यायचे आहेत म्हणून मी इथे फक्त दीड दीड इंच घेतलेलं आहे. इथे दीड इंच घेतल्यानंतर पहा आता अडीच इंचावरती मी इथे मार्किंग करणार आहे. पहा म्हणजे हे जे मार्किंग आहे आपलं इथून पुढे मी एक इंच घेतलेलं आहे पहा असं, आणि फक्त इथल्या इथे असं आपल्याला आकार द्यायचा आहे बाहीला. आणि इथे थोडासा आकार जो आहे तो व्यवस्थित आला पाहिजे, या पद्धतीने आणून मिळवायचं आहे पहा. आणि इथून इथेपर्यंत असं आपल्या फक्त मोठ्या मोठ्या दोन प्लेट्स पडतील, जास्त नाही. जर जास्त वाटत असेल तर तुम्ही इथे एक इंच सुद्धा घेऊ शकता, परंतु बाही आपली कुठेही कमी पडायला नको म्हणून आपण इथे दीड इंच वाढवायचं आहे. दीड इंच वाढवल्यानंतर परत पहा इथून आपल्याला काय करायचं आहे, बाहीला परत आकार द्यायचा आहे, तो स्टिच करताना तुम्ही देऊ शकता. आता हा जो आकार आहे आपण कट के पहिला घेतलेला तो काही उपयोगाचा नाही. इथून पहा या पद्धतीने, तर तुम्ही या पद्धतीने ट्राय करून पहा, एकदम छान अशी जास्त पफ ही येत नाही, एकदम सिंपलमध्ये असं चार चुन्या तयार होतील, म्हणजे इकडे दोन आणि या साईडला दोन. पहा इथे या पद्धतीने हा सेंटर आहे, इथून आपल्याला हे जे आहे ते प्लेट्स द्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पहा इथून ही एक आणि ही दोन, दोनच अशा तयार होतात पहा, जास्त होत नाहीत सेंटरपर्यंत. इथे अशा ह्या प्लेट्स द्यायच्या असतात पहा दोन, आणि पाठीमागे दोन अशा चार तयार होतील. आणि बाहीचा आकार जो आहे पुढचा तो नंतर तुम्ही पहा इथे जो आकार आहे तो असाच आणून इथे मिळवायचा, इथे हा जो नॉच दिलाय इथे असा आणून मिळवायचा आणि मग तो कट करायचा. मी तुम्हाला कटच करून दाखवते, परत तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको.
पूर्ण पफ बनवता म्हणजे एकदम छोटी बाही असते फुग्याची आणि सगळीकडे चुन्या असतात, त्यावेळेस हा आकार नाही कट केला तरी चालतो, पण आता या इथे थोड्याच चुन्या आहेत तर हा आकार जो आहे तुम्हाला पुढचा कट करावा लागणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या इथे बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.